नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, इकडं सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. मस्तपैकी तुळशी मैया छान फुटलेले आहेत. आतमध्ये चाललेला आहे माझा स्वयंपाक. इथं बघू शकताय मेथीची भाजी टाकलेली आहे फोडणीला तुरीच्या डाळीमध्ये. इकडं कांदा आणि टोमॅटो छान तेलात परतलं जातं आहे. ते करणार आहे मी मटकीची डाळ करणार आहे. हे बघू शकताय मटकीची डाळ आहे. मटकीची डाळ चाललेली आहे करायची इथं. आणि इथं चिकन तळलेलं आहे, मस्तपैकी चिकन तळलेलं आहे. चाललेलं आहे स्वयंपाकाची घाई, म्हणजे चिकन तळलेलं आहे. तर कांदा भाजतोय, डाळ कांदा करायचा आहे मटकीचा. आणि इथं मेथी, कुणाकुणाला आवडते मेथी? <laughs> मेथीची भाजी करायची चाललेली आहे मस्तपैकी. असा चाललेला आहे स्वयंपाक. हे आपलेच चिरून ठेवलेलं आहे कोथिंबीर ह्याच्यात टाकायला. चला, कांदा छान झालेला आहे, टाकून घेते डाळ. ह्याच्याकर का डाळ हे छान असं करायचं असतं. ह्याच्यात काय असतं, खडं असतं, तेच मी करत होते. असं करायचं, ह्याला काय म्हणतात मला सांगा. जर एखादा काही खडा काय असला की नाही, तो म्हणजे पाठीमागच राहतो. ते करायचं असं पाणी टाकून टाकून वेळ वेळ नाही म्हणतात का काय, असंच आहे. इथं चालले, कांदा होतोय चांगला बारीक बारीकच म्हणते, तळ्याला गेलेला आहे. हे झालेला आहे सगळा स्वयंपाक. चला आवरते. हे चिकन आहे, तळलेलं आहे आपलं मस्तपैकी. त्याचं तांदळाचं पीठ, तिखट मीठ हे करून असं छान तळलेलं आहे. चला घेते आवरून. चला या जेवण करायला. दुपारचं जेवण चाललेलं आहे, बघू शकताय. मेथीची भाजी, मेथीची भाजी आणि ही डाळ केलेली आहे. हा, त्याची मटकीची डाळ केलेली आहे सुक्कं. उन्हाळ्यात काय होतं, जास्त असं पातळ खा वाटत नाही ना उन्हात. <laughs> मस्तपैकी डाळ केलेली आहे आणि मेथीची भाजी केलेली आहे. इथं चपात्या आहेतच, इथं बघू शकताय. वड्या पण आहेत, वांग पण आहे, इकडं भात. चला चपाती, डाळ हाताने घेता येणार ना उलटे.
वड्या 2-3 घेते. बघू शकता हे भाजी. चला, असं चाललेलं आहे आजचं जेवण मस्तपैकी. कसं थोडं थोडं घेतलंय आहे भरपूर, पण मला उलट्या हाताने घेता येईना ना. संपल तसं घेते मस्तपैकी. चला या जेवण करायला. जेवतो आता, वाजलेत 12:45 वाजलेले आहे. चाललेलं आहे आपलं दुपारचं जेवण. धन्यवाद.